उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धरतीवर आले. अनुसूयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतोस एका क्षणात. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सांगे आमास, असे सदा सांगे आमास. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आज स्वामींचा प्रकट दिन आहे. आज माझ्या सर्व स्वामी भक्तांना स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होत, तुमचे सर्व दुःख संकट दूर होत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बऱ्याच ताईंचे कमेंट्स होते की आम्हाला ताई तुझे व्लॉग बघायचे आहेत, तुझ्या रेसिपीज बघायच्या आहेत, पण व्लॉग येत नव्हते, रेसिपीज येत नव्हत्या. तुम्ही खूप वाट बघतात पण टाकलेच गेले नाही. तर आज स्वामींचा प्रकट दिन आहे. आजचा दिवस म्हणजे माझ्यासाठी खूप, माझ्यासाठी नाही तर आपल्या सगळ्यांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर आता असं झालं म्हणजे की स्वामी आज माझ्या घरी आले. म्हणजे थंबनेलवर तुम्ही बघितलं असेल की कसं भावनाच्या घरी स्वामी तर आहेत, मग कसं झालं की स्वामी आले. तर तोच दिवस मला आज तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. आज मला जो आनंद झाला आहे की स्वामी माझ्या घरी आले, तर तेच मला तुम्हाला दाखवायचं आहे की कशा पद्धतीने स्वामी माझ्या घरी आले. तर मी स्वामींसाठी काय काय आणलं आहे ते मी तुम्हाला दाखवते आधी. तर हे असं आसन आणलं आहे मी स्वामींसाठी. हे बघा किती सुंदर वाटते. आणि हे थोडं मोठं आहे माझं आधीचं जे होतं ना त्यापेक्षा. आणि याला आहे ना इथून म्हणजे जे आहे ना प्लास्टिक, खूप छान वाटलं मला, म्हणजे टिकायला खूप चांगलं आहे. जुनं आसन आहे हे, खूप छोटं आहे. यालाही चार पाय होते, पण कसं होतं ना की हे जे आहे ना हे नंतर कालांतराने निघतं. माझे असे म्हणजे चौरंग पण आहेत, तुम्ही बघितले असेल व्हिडिओ, म्हणजे महालक्ष्मीच्या पूजेमध्ये मी ठेवले होते. तर ते काय होतं, हे सगळं निघून जातं. आणि काही वेल्वेटची सुद्धा बघितली मी अशा पद्धतीचे, पण ते वेल्वेट पण काय होतं, धूळ बसते ना, माझ्या घरात खूप धूळ येते, म्हणून मग मी तसे आणले नाही. तर त्यामुळे मला हे खूप आवडलं. पॅकिंग पण खूप छान केलेली आहे याची. आणि हे थोडं यापेक्षा मोठं आहे. फुलं ठेवायची असतील तर त्यावेळेला खूप गर्दी होते, म्हणून मी मोठं आणलं. आणि त्यावर ठेवायला हे कापड आणलं मी, आणि हे एक आणलं. आता दोघांपैकी बघू कुठलं होतं. आणि हा फेटा आणला स्वामींसाठी. आधीचा माझा होता पण मला हा खूप आवडला. आणि ही एक रुद्राक्षाची माळ आणली स्वामींसाठी. माझी साधी होती रुद्राक्षाची माळ, मला मिळतच नव्हती. तसं तर हे ओरिजिनल रुद्राक्ष नाही आहे, पण रुद्राक्षासारखी दिसते म्हणजे. आणि नेमकं मला स्वामींचे वस्त्रच कुठे मिळाले नाही.
तर हे जे माझं जुनं आहे तेच मी स्वामींना घालणार आहे. माझे व्हिडिओ बघणारे असतील, यूट्यूबच्या काही मैत्रिणी असतील तर तुमच्याकडे किंवा तुम्ही स्वतः स्वामींचे वस्त्र शिवत असणार तर मला नक्की सांगा, मी तुमच्याकडून नक्की घेईन. मला स्वामींचे वस्त्रच मिळत नाही, म्हणजे मी खूप फिरले खूप. आता म्हणजे हल्ली बघा यूट्यूबवर खूप छान छान वस्त्र असतात स्वामींचे, पण मला जसे हवे ना तसे मिळालेच नाही. तर तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही मला नक्की सांगा, कुठून तुम्ही मागवत असणार किंवा तुम्ही स्वतः शिवत असणार तर मला नक्की सांगा, मला घ्यायला आवडेल. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे काही पूजेसाठी मी कापड आणले असे छोटे छोटे, म्हणजे अशी छोटीशी काही पूजा असेल तर त्यासाठी आणले. हे बघा खूप सुंदर सुंदर होते तिथे कापड. एवढी शॉपिंग मी स्वामींसाठी केली, बाकीचं माझं आधीचं होतं. आता स्वामींचा अभिषेक करायचा आहे तो करून घेते आणि त्यानंतर मग आज कुंकुमार्चन पण करायचं आहे. चैत्र नवरात्री सुरू झाली आहे तर ते पण करायचं आहे. आधी स्वामींचा अभिषेक करून घेते, त्यानंतर तुम्हाला भेटते. बऱ्याच दिवसांपासून, आठ पंधरा दिवसांपासून एक आकृती माझ्या डोळ्यांसमोर येत होती. म्हणजे मी डोळे बंद केले रात्री की मला ती आकृती दिसायची, पण मला कळत नव्हतं की म्हणजे हे काय आहे, हा कुठला संकेत आहे. तर जसं जसं म्हणजे मी एक एक दिवस माझा निघत गेला तसं तसं म्हणजे पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी ती आकृती थोडी थोडी मला व्यवस्थित दिसायला लागली. म्हणजे सुरुवातीला व्यवस्थित दिसत नव्हतं आणि नंतर नंतर ती आकृती मला स्पष्ट व्हायला सुरुवात झाली. तर नंतर मला कळलं की ती स्वामी समर्थांची मूर्ती होती. ती मूर्ती म्हणजे मला दिसत गेली आणि म्हणजे मला वाटायला लागलं की हे असं का होत आहे. माझी रात्रीची झोप उडाली, मला कळत नव्हतं. पण आता स्वामींचा प्रकट दिन आला तर मला ते कळलं की स्वामींचा काय संकेत होता. स्वामींना माझ्या घरी यायचं होतं. तर आता स्वामी कसे माझ्या घरी आले तर तेच मला आज तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल की मी मूर्ती आणलेली आहे, तर ती म्हणजे स्वामींचा प्रकट दिन मी कसा साजरा केला आणि त्या मूर्तीची स्थापना केली, तर तेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर त्यामुळे मी विचार केला, कारण मूर्ती कसं असतं की ऑर्डरप्रमाणे आपल्याला बनवून घ्यायची असते, आपल्याला जशी हवी तशी मूर्ती मिळत नाही. तर जी मला स्वप्नात दिसत होती तीच मूर्ती मला हवी होती. तर एक दादा होते, तर त्यांनी मला हुबेहूब म्हणजे मी जशी सांगितली तशी मूर्ती मला बनवून दिली. म्हणजे जशी मी स्वप्नात बघितली होती त्या दादांनी मला बनवून दिली, हुबेहूब तशीच मूर्ती मला बनवून दिली.
तू दाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ।
तर अशा पद्धतीने स्वामींचा प्रकट दिन मी आज साजरा केला. तर अतिशय छोटासा व्हिडिओ तो बऱ्याच जणांना म्हणजे बऱ्याच ज्या ताई आहेत त्यांनी मला कमेंट केले होते की ताई तू ब्लॉग करत जा, बऱ्याच दिवसांपासून कमेंट होते. पण कसं होत होतं की म्हणजे आता रोजचं आपण काय दाखवणार ना, तर आज स्वामींचा छान प्रकट दिन होता आणि स्वामी पण माझ्या घरी आले. तर कधीपासून माझी म्हणजे खूप इच्छा होती की स्वामींना म्हणजे स्वामींचं आपल्या अधिष्ठान तसं तर माझ्या घरात आहेच, पण खूप इच्छा होती म्हणजे की असं हॉलमध्ये स्वामींना आपण ठेवावं, म्हणजे सतत डोळ्यांसमोर ते माझ्या राहतील. तर आज म्हणजे खूप छान वाटते. म्हणजे हा जो प्रकट दिन आहे म्हणजे एवढे वर्ष मी प्रकट दिन स्वामींचा केला, पण आजचा जो प्रकट दिन झालेला आहे तो म्हणजे माझ्यासाठी खूप खास आहे. तर हा छोटासा ब्लॉग मी माझ्या मैत्रिणीसोबत माझ्या ताईंसोबत शेअर केला, तर त्यांना माझे ब्लॉग बघायची खूप इच्छा होती. तर आजचा माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि स्वामींची मूर्ती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.